बरं, असे मिरज आणि सांगलीत मोठे मासे असतील तर कृपया कळवावे अशी माझी विनंती आहे.
उलटी कशी असते ते कोणालाच माहित नाही.
नाही काय?
मागून घे, चला जरा सगळे मागे.
मागे मागे.
एक मिनिट, क्लोज घेतो,
क्लोज घेतो एवढं.
अरे तुम्ही जर हात काढा गिरे पाठी मग.
सर, एक मिनिट समोर.
सांगा, मी सुरुवात. आज सांगली जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी SDPO Miraj, Miraj शहरचे पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पथक यांनी जे वन्य प्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांची तस्करी होते, गोपनीय सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई मिरज शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे. व्हेल माशाची उलटी याचे तस्करी होते आणि व्हेल माशाची उलटी याला ॲम्बरग्रीस म्हणतात. हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते. तर साधारण 19 किलो हा माल पकडण्यात आलेला आहे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे. मिरज शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे कोणी पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे मालवण येथून. तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे. हा माल जप्त करण्यात आलेला आहे. संबंधित वन खाते आणि wild life crime control bureau यांना त्याची माहिती देण्यात येत आहे. त्यांचाच सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत, हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण 3 आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि एक चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. यामध्ये ही टोळी कशा प्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का, याचा तपास आता करण्यात येईल.